नमस्कार मित्रांनो, आमच्या ग्रुपतर्फे आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. मिलिंद घाटे कॉमेडीतर्फे आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
काय देवता गेलो
आम्ही आलेले आहे बघा शूटिंगसाठी. बघा मित्रांनो, आम्ही इथं लग्नाला आलतो, लग्न लावून परत इकडे आलेले आहे.
तोंडावर थोडं व्यवस्थित एक थोडं तेवढं एवढं मात्र कट करून टाकून द्या मला.
कोण चला
नंतर सांगते, व्हिडिओ चालू आहे.
बघा मित्रांनो,
थोडं भैया पण बोलला थोडं वेगळंच.
हे काय बघ? अरे
चला
कट करा थोडं म्हटलं
कोण होतं
सांगते नंतर, पहिले व्हिडिओ चालू आहे, बोला पहिले.
या इकडे बघा.
अरे ते ढाळ बिळ कुठं होते ते?
अरे मक्का इथं
कुठं? चला रे.
बघा मित्रांनो, हे बघा इथं पूर्ण बिल्डिंग आहे.
अरे मग काय का हा घ्या ग
हा
लाल फुल.
हे बघा इथं मित्रांनो मक्का आहे इकडे बाजूला,
धानोरा यात्रा. धानोरा कोणी ते ह्याचं आहे का हे?
चला
है ना?
मित्रांनो, लाईक करा. आम्ही आलो शेताला. मित्रांनो, थोडं का शेत थोडं का भारी नाही, थोडंसं काम. मित्रांनो,
ऊस झालेली आहे. बघा या इथं थंड सावलीला बसता का इथं?
एवढं पण लोक सगळे बघा युट्यूबला आपले
हा इथंच केले आम्ही ते व्हिडिओ इथं.
काय झालं? ते गाडा काढायचं काय करा काढा मग सारखं लावलं
बघा मित्रांनो आलेले आहे आम्ही. बघा इथे शेतामध्ये बघा हिरवगार शेती आहे.
सेंटर कन्सिडर माहिती आहे की मळ्यातलं एक येडाच आहे.
बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी आमची मधुबाला या लागले.
सर किती
येडं तर नाही तिकडं.
हा व्हिडिओ फरक तुझे असलं मोठी व्हिडिओ फरक त्याच्यामुळे.
इथंच या आमचे डायरेक्टर बघा इथे आमचे डायरेक्टर आहेत. या की डायरेक्टर तिथं बरं इकडे
अरे मोबाईल माझ्या प्रॉब्लेम कधी एवढं असं कसं काय त्यांना काय
हाय करा.
एवढं चांगल्या जागी आलं की एवढंच नाही तर नाही. वायफाय बंद करू का मग?
अरे
अरे झालं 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 सुरू झालं सुरू झालं माझं सुरू झालं सुरू झालं सुरू झालं.
अरे चला या रे बाबा. चला मित्रांनो, आता आम्ही शूटिंगसाठी आलेले आहे. तुम्हाला आता गाणं करतो.
भैया तिकडे जाऊ नको, काय काही तोडू नको.
जे आमच्या इकडे बघा मधुबाला इथं आहे.
हा हाय हाय.
बघा इथं आहे, तिथं थांबलेले तेव्हा आता शूटिंगसाठी तयार झालेले आहेत, सज्ज झालेले आहेत.
हा
बघा मित्रांनो, बघा आम्ही आता शूटिंग करण्यासाठी आलेले आहे. बघा मित्रांनो, बघा इथं आम्ही गाणं तयार करणार आहेत आता. इथं तुम्हाला कोणते गाणे दाखवणार आहेत आम्ही वेगवेगळे आता.
हे बघ मिरची ग.
बघा तुम्हाला एकदम सुंदर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
घे बॅगेत बॅगेत
हा बघ.
टाकून दे. पण तुम्ही काही करू नको शांत.
बघा मित्रांनो, असे हिरवगार आहे शेती. पपई आहे तिथं बघा. हे बघा, आज इथं हुरडा झालेला नाही. बघा इथं हुरडा कणीस बघा, कणीस आहे इथं कणीस.
काय म्हणलं?
पपईचं झाड रे, तुला पपई झाड दाखवा पपई.
हा हे इथे शेवटचे तोडू का?
हा
तुम्हाला पाहिजे का?
दाखवतो दाखवतो वरती.
हम्म. वा,
अ बाबा बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी झाडी झाडी
इकडे ये का?
हे इथं झाडी आहेत मस्त.
तोडू का पप्पा तुम्हाला?
बघा हे मित्रांनो, तो लोक काय करू अरे लोक शिवाय.
हे घेते ना.
बघा मित्रांनो, बघा हे हे कोणतं झाड आहे तुम्ही सांगा, नक्की सांगा. हा बघा, हे म्हणते पपई. पपई बघा हिरवीगार आहे बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा पपई झाडे आता आलेले आहे.
डहाळा कुठे आहे?
हात लाव.
आहे का डहाळा कुठे आहे?
हो का मित्रांनो, पपईचं झाड आहे इथं. पपई बघा इथं किती भारी आहे बघा. हे पपईचं झाड आहे. मधुबाला कुठे गेली? बघा मित्रांनो, इथं इकडे कांद्याची पात आहे. हे बघा कांद्याची पात हिरवी हिरवी गार आहे. लसूण आहे वाटते. बघा मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. लाईक करा, शेअर करा. Okay bye.